श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे गुढीपाडवा. उद्या वार आहे रविवार आणि तारीख आहे तीस मार्च. उद्या चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होणार आहे. आपलं मराठी नवीन वर्ष देखील आहे. तर तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, तसेच गुढीपाडव्याच्या देखील खूप खूप शुभेच्छा. आता आपलं या दिवशी बघा, आपल्याला घराच्या किंवा बाल्कनीत गुढी उभारून आपण नवीन वर्षाचे स्वागत करतो. गुढीपाडवा हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे बघा, आणि त्यामुळेच या दिवशी आपण नवीन गोष्टींची सुरुवात देखील करतो. अधिक म्हणजे आपले जे काही शुभ कामं आहेत ते करतो. गुढीपाडव्याला नवीन कपडे, तसेच बघा कुणी व्यवसाय सुरुवात करतं, कुणी घराची पूजा करतं. तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती सोने देखील खरेदी केले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण मग आता आता तर सोन्याचा खूप भाव झालेला आहे, मग आपल्याला सोनं चांदी खरेदी करणं तर शक्य होत नाही. मग बघा, मग आपल्याला काय करायचं आहे, सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशी एक वस्तू आहे, ती आपल्याला खरेदी करायची आहे बघा. पण गुढीपाडव्याच्या दिवशी जर समजा ज्याला शक्य होते त्यांनी जर सोनं चांदी घेतलं तर ते कधी मोडण्याची वेळ आपल्यावरती येत नाही बघा, कारण की सोनं खरेदी केलेलं खूप चांगलं असतं. परंतु आता हे सर्वांनाच खरेदी करणं होईल असं शक्य नाही, आता खूपच भाव वाढलेले आहेत. तर मग आता त्याहीपेक्षा मौल्यवान अशी वस्तू आहे एक, ती आपल्याला उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी घरात घेऊन यायची आहे. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर घरामध्ये भरभराट होईल, अगदी बघा एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल असा हा प्रभावशाली ती एक वस्तू आहे, ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे बघा. आता त्या वस्तूचं आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कोणती वस्तू आहे, कोणत्या वेळेमध्ये घरात आणायची आहे, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता बघा, हा जो आपण उपाय करणार आहोत तो उद्या आता साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्याच्यामुळे आपण उद्या दिवसभरात हा उपाय कधीही केला तरी देखील चालेल, कारण की असा काहीच नियम नाही की सकाळीच करावं की संध्याकाळी करावं. हा पूर्ण दिवसच खूप शुभ आहे आणि हा उपाय देखील अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. पुन्हा वर्षभर असा योग नाही, म्हणून आपल्याला हा उपाय उद्या वेळात वेळ काढून करायचाच आहे बघा. गुढीपाडवा हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे आणि त्यामुळेच बघा आपल्याला उद्याच्याला ही एक वस्तू आहे ती आपल्याला खरेदी करून आपल्या घरामध्ये आणायची आहे.
जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व समस्या देखील दूर होतील. आपण केलेल्या मेहनतीला आपल्या हाती यश लागेल. आता उद्या ही वस्तू आपल्याला घरात आपल्या आणण्यापूर्वी बघा आपल्याला सकाळी काय करायचं आहे. आपण सकाळी तर अगदी आता सकाळी गुढी उभा करायची म्हटल्यावर आपण सगळेच लवकर उठणार आहोत. मात्र आंघोळ करताना आपल्याला थोडंसं हळद, कडुलिंबाची पानं, खडे मीठ आणि गोमूत्र टाकून स्नान करायचं आहे. तसेच नंतर देवपूजा करून घ्यायची आहे. दिवसभरामध्ये मग आपल्याला हा उपाय आपण कधीही करू शकतो. आपली गुढी उभारून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे. आपल्याला बघा कमळाच्या फुलांची जी बी असते, ज्याला आपण कमलगट्टा असं सुद्धा म्हणतो, तीच एक बी आपल्याला घरी घेऊन यायची आहे बघा. आता कमळाच्या फुलाचं जे बीज कुठे मिळतं, समजा आता जिथं समजा आपण हे सर्व पूजेचं साहित्य घेतो मग तिथे नक्कीच मिळून जाईल बघा. अगदी फुलावाल्यांपाशी मंदिराच्या समोर असतात ना, त्यांच्या पाशी देखील आपल्याला हे कमलगट्टा म्हणजे हे कमळाचं बी नक्कीच मिळून जाईल. लक्ष्मी मातेचे आसन मानले जाते, त्यामुळे कमळाच्या बीजपाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो. म्हणून बघा आपल्याला यश, घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी लाभण्यासाठी कमळगट्टा माळ वापरतात, तिच्या वापराने जप करतात. तसेच महादेव किंवा इतर देवांची आराधना करण्यासाठी आपण जशी रुद्राक्ष माळ वापरतो ना, तशीच बघा कमळगट्टा माळ विशेष लक्ष्मीचे उपासक वापरतात. तंत्रशास्त्रात धनवान होण्यासाठी ही जी कमळगट्ट्याची बीज आहे ना, तर ती वापरून काही उपाय जे आहेत तर केले जातात. आणि त्यामुळेच बघा आपल्याला हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला ह्या कमळगट्ट्याच्या माळेमधला समजा एक मणी किंवा एक ते बीज लागणार आहे आपल्याला. आता तर काय करायचं आहे, ते आपल्याला घ्यायचं आहे. मग आपल्याला ते सगळ्यात अगोदर आपल्या देवघरामध्ये आपल्याला आता हे कमळगट्टा आपण आणल्याच्या नंतर एक दिवा लावून घ्यायचा, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आपल्याला. मग नंतर एक आसन घेऊन बसायचं आहे बघा. नंतर एक आपल्याला ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये आपल्याला कमळगट्ट्याची जी आपण बीज आणली ती ठेवायची आहे. देवपूजेचं जे ताट असतं देवाचं तेच घ्यायचं आहे आपल्याला. त्या कमलगट्ट्याच्या बीचा बघा अभिषेक करायचा आहे आपल्याला. श्रीसूक्त पठण करायचं आहे. तसेच एक छोटासा नंतर आपल्याला एक वस्त्र घ्यायचं आहे, पिवळ्या रंगाचं घ्या किंवा लाल रंगाचं घ्या. लक्ष्मीच्या फोटोसमोर आपल्याला ते ठेवायचं आहे ते वस्त्र. आणि नंतर कमळगट्ट्याचे बीज आपल्याला अगदी ते अभिषेक केल्यानंतर पुसून वगैरे ठेवून द्यायचे आहे त्या वस्त्रावरती. त्यानंतर बघा आता वाळलेली जी काडी असते अगदी छोटीशी तुळशीची घ्यायची आहे आपल्याला आणि तीसुद्धा बघा आपल्याला त्या वस्त्रावरती त्या कमळगट्ट्याच्या बीजपाशी ठेवून द्यायची आहे. नंतर आपल्याला काळे मिरे घ्यायचे आहेत बघा, सात काळे मिरे घ्यायचे आहेत. अगदी प्रत्येकाच्या घरात स्वयंपाकघरात असतातच. नंतर आपल्याला ते पण आपल्याला बघा त्या वस्त्रावरती ठेवून द्यायचे आहेत. या सर्व आता कमलगट्टा बीज, तुळशीची काडी, काळे मिरे या तिन्ही वस्तू बघा आता आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. तुळशीची काडी म्हणजे साक्षात माता लक्ष्मी. तुळशीला माता लक्ष्मीचं रूपच मानलं जातं. जेव्हा माता लक्ष्मी आणि तिचे जे काही आसन एकाच ठिकाणी असते तेव्हा ती घर सोडून माता लक्ष्मी कुठेच जात नाही. तसेच बघा आता आपण काळे मिरे ठेवले आहेत तर काळे मिरे आपल्या घरात असणारं एक अदृश्य शक्तिबाधा, दारिद्र्य, इडापिडा, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. या आपल्याला वस्तू ठेवून आता याची एक थोडक्यात आपल्याला पोटलीसारखंच बनवायचं आहे. एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. आता ही पोटली आपल्याला परत आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. नंतर माता लक्ष्मीचा मंत्र आपल्याला एक माळ जप करायची आहे बघा. आणि महालक्ष्मी ओम महालक्ष्मी नम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. कारण की आपण ही जी पोटली बनवली आहे ना त्याला आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. म्हणून बघा पोटली बनवल्यानंतर जप करणं खूप आवश्यक आहे, तरच आपण हे जे काही उपाय केला आहे त्याचा आपल्याला पूर्ण फळ मिळेल. नाहीतर आपण कधी म्हणतो की बघा मी एवढ्या सेवा केल्या, हे केलं तरी मला फळ मिळालं नाही. मग तिथून काय करायचं आहे, घराच्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे बघा. आपल्या घरामध्ये जिथून महालक्ष्मी येत असते, सकारात्मक ऊर्जा येत असते, तर मग आपल्याला तिथं काय करायचं आहे, ही जी पोटली आपण घेतली होती ती घरात आपल्या समजा जी काही नकारात्मकता आहे ती प्रवेशच करणार नाही बघा आपल्याला. हे मिरे त्यामध्ये असल्यामुळे आपल्याला दरवाजाच्या उजव्या साईडला तुम्ही ही वरती पोटली बांधून देऊ शकता. अगदी आपण प्रवेश करत असतोच ना तिथे. तर बघा तुम्ही हा गुढीपाडव्याला उपाय म्हणजे उद्याच्या दिवशी नक्कीच करा. तुम्हाला अनुभव म्हणजे लगेच अनुभव यायला सुरुवात होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. माता लक्ष्मीची अतिशय प्रिय अशी ही वस्तू आहे. आपण ती उद्याच्या दिवशी आपल्याला नक्कीच आणण्याचा प्रयत्न म्हणजे खूपच प्रयत्न करायचा आहे आणि घरामध्ये घेऊनच यायची आहे. तर अशा प्रकारे आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.